या ठिकाणी घोटवळ गावाजवळ आहोत आणि हे बापूजींचं मंदिर. तर आता माहिती देत आहे. तुमचं नाव काय सर?
बाळाराम खेवळेलेकर.
एकर. अच्छा, ही जी हे जे मंदिर आहे याच्यात ज्या दोन मूर्ती आहेत त्यातली ही इकडची मूर्ती कोणती कोणाची आहे?
हां. ही बापूजी म्हणजे आज कपडे नाही तिला घा केले म्हणजे चढवले आणि ते तिला कपडे वगैरे चढवले जातात.
बापूजी. हां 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 हां.
असं म्हणजे काही कार्यक्रम वगैरे असला की म्हणजे संपूर्ण हां सुशोभित फेटा वगैरे सगळं असा.
अच्छा, आणखीन चांगली सु सु सुशोभित करतो. हां, ओके ओके, बरोबर.
हां.
आणि ही मूर्ती सौरंग म्हणजे काय?
ही सौरंग म्हणजे जसे आपण कसं राम, श्रीकृष्ण आणि आता हा युग जो चालू कुठला आहे आता ते कलियुग आहे, म्हणजे विठ्ठलाचं.
कलियुग आहे. हां, बरोबर बरोबर.
म्हणजे असे रंग बदलणाऱ्या ज्या देवता असतात की नाही, ज्या ज्या वेळी परिस्थिती अशी जशी असेल त्या पद्धतीने त्यांनी देवाने जे रूप घेतलं त्या रूपापैकी एक ते रूप म्हणायचं आपण.
जसे असेल तसे अवतार घेतला सौरंग.
सौरंग पण ज्याचा अनेक
पण एवढ्या घोटवळसारख्या गावामध्ये तुम्ही अशी मूर्ती स्थापण्याचं कारण काय असं?
याचं कारण एकच की
कारण एवढी मोठी बाबा प्रचंड मोठी देवता, तर त्याच्यामध्ये एवढा असा भक्त कोण आहे की ज्याच्यामुळे हे सगळं झालं?
नाही, हे तसं पाहिलं तर हे क संकल्पना ही मी एक अभिमानाने सांगतो, म्हणे मी हे अहंकार शब्द असतो, मी या शब्दामध्ये फार दडलेलं असतं, पण कुणीतरी नेतृत्व देणारा असावा लागतो.
<laughs> नाही नाही, काय हरकत नाही. खरं खरं.
अशा पद्धतीने आम्ही एक दिशा दिली.
हां
माझ्या कारकिर्दीमध्ये तीन वेळा मंदिर बांधलं, पण जशी परिस्थिती होती त्या पद्धतीने आपण ते त्याची स्थापना म्हणजे मूर्ती असेल, मंदिर असेल, अशा पद्धतीने आपण ते केलं.
हां
पण आता परिस्थिती अशी आहे की दिवसेंदिवस काळानुरूपानुसार लोकांची परिस्थिती बदलली, विचार बदलले.
हां, बरोबर.
त्या विचाराच्या माध्यमातून काहीतरी एक आपल्या पंचक्रोशीमध्ये एक चांगलं रूप येणारं मंदिर असायला हवं आहे.
अच्छा.
अशा माध्यमातून ही निर्माण केलेली संकल्पना जी आहे ती एक म्हणजे ठराविक आम्ही दहा बारा म्हणजे गावाचं सहकार्य जर नसेल तर काही करू शकत नाही.
बरं.
एक संघ जर राहायचा असेल ना, एक संघ राहिला तर कुठलंही काम अशक्य नसतं.
बरोबर बरोबर बरोबर
त्या माध्यमातून ही आम्ही एक संकल्पना निर्माण केली आणि मग त्याच्या मा गावातला एक आम्ही दिशा देऊन ते आपण काम केलं. आणि अशा परिस्थितीत की आपल्याकडे स्थानिक लोक रक्कम किती देतात ती तुम्हाला माहितीच आहे, पाच हजार हा कुवती पद्धतीने देतात.
बरोबर. त्यांच्या ऐपतीप्रमाणे देणार.
मग आता ह्या कुवती पद्धतीने कराय म्हटलं तर परत जसं होतं तसंच राहणार.
शक्य शक्य शक्य
म्हणून असे काही आम्ही दानशूर लोकांना वगैरे काय केलं म्हणजे गाव आणि माध्यमातून, आणि त्या रूपातून आता ही जी लादी ही जी संपूर्ण ही संपूर्ण लादी आमच्याकडचे त्या ह्याचं नाव काय बाबू, ह्याचं कदमाचं त्या
आव्हान केलं. बरोबर बरोबर. या इकडे. हां, आपण चालू.
कोण?
आपण ही लादी दिली तो राजेश कदम.
राजेश कदम.
अच्छा, त्याने
हां, म्हणजे इथे सगळं शिक्षण झालं आणि अशा माध्यमातून त्यांनी ही संपूर्ण कोटा लादी ही जी आहे की नाही ही संपूर्ण
हां, या. अच्छा. हो हो हो. आता हे की हे बांधकाम सुरू झालेलं किती महिने झाले आणि आता पूर्ण झालेलं आहे?
दोन वर्षे झाली पूर्ण, पूर्ण दोन वर्षाच्या माध्यमात
दोन वर्ष झाली पूर्ण होऊन ना. ते सुंदर असं केलेलं आहे. अगदी दुरून तिकडून हायवेवरून पण दिसतं.
छानपैकी.
हां,
बरं, हे हे दुसरं मंदिर कुठचं आहे इथलं हे याच्याबद्दल?
हे काल काय बा आणि हे कुठल्या तरी आपले दोन गाव हे ते गोविंद.
ही कालकाई काल.